पीए हे राजीनामा घेऊन सागर बंगल्यावरती पोहोचलेले आहेत. ज्या क्षणाची संपूर्ण महाराष्ट्र वाट बघत होता, खरं तर त्यांच्या राजीनाम्याची मागणी ही वेळोवेळी केली जात होती. ज्या दिवशीपासून हे प्रकरण समोर आलेलं आहे त्याच दिवशीपासून त्यांच्या राजीनाम्याची मागणी होत होती. मात्र धनंजय मुंडे हे राजीनाम्यासाठी राजी नव्हते. मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे त्यांच्या राजीनाम्यासाठी सुरुवातीपासूनच आग्रही असल्याचं सूत्रांकरवी आपल्याला कळत होतं आणि अखेर धनंजय मुंडे यांनी आपला राजीनामा सुपूर्द केलेला आहे. त्यांनी आपल्या पीए करवी आपला राजीनामा हा सागर बंगल्यावरती पाठवलेला आहे. नुकतंच सागर बंगल्यावरती त्यांचे पीए त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि आता सागर बंगल्यावरती मुख्यमंत्र्यांकडे हा राजीनामा दिला जाणार आहे. तर मुख्यमंत्री रवाना झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. मुख्यमंत्री हे विधान भवनाकडे आता रवाना झालेले आहेत. आपण या दृश्यामधून पाहू शकतोय मुख्यमंत्री हे आता विधान भवनाकडे रवाना झालेले आहेत. नुकताच धनंजय मुंडे यांचा राजीनामा त्यांना मिळालेला आहे आणि आता मुख्यमंत्री हे विधान भवनाकडे रवाना झाले. तर आपल्यासोबत आपले प्रतिनिधी चेतन किर्दत जोडले गेलेले. चेतन, आणि अखेर धनंजय मुंडे यांनी आपला राजीनामा पीए करवी सागर बंगल्यावरती पाठवला.
जान्हवी, अखेर तीन महिन्यानंतर या संपूर्ण प्रकरणामध्ये धनंजय मुंडे यांचा राजीनामा जो आहे तो अखेर सुपूर्द करण्यात आलेला आहे. खरं तर त्यांचे पी एस म्हणजे पर्सनल सेक्रेटरी प्रशांत जोशी जे आहेत ते खरं तर त्यांचा राजीनामा घेऊन अगदी काही वेळापूर्वी या ठिकाणावरून म्हणजेच त्यांच्या सा सातपुडा या निवासस्थानातून निघाले होते आणि अगदीच हाकेच्या अंतरावर असलेल्या सागर निवासस्थान जे मुख्यमंत्र्यांचं निवासस्थान आहे त्या ठिकाणी ते दाखल झालेले आहेत आणि हे संपूर्ण राजीनामा जो आहे तो प्रशांत जोशी यांच्या मार्फत खरं तर आता धनंजय मुंडे यांच्या वतीनं हा सुपूर्द करण्यात आलेला आहे. मात्र आपण पाहिलं तर विरोधक देखील तितकेच आक्रमक आहेत या संपूर्ण प्रकरणामध्ये. रोहित पवार यांचं पाहायचं झालं तर त्यांनी काही वेळापूर्वी त्यांची प्रतिक्रिया जी आहे ती देखील दिलेली होती आणि धनंजय मुंडे यांचा राजीनामा आज झाला नाही तर आम्ही सदनच चालू देणार नाही अशी प्रतिक्रिया जी आहे ती रोहित पवार यांनी देखील व्यक्त केली होती. सकाळी साडेनऊ वाजता खरं तर अंजली दमानिया यांनी देखील या संदर्भातली पत्रकार परिषद जी आहे ती घेतली होती आणि त्यांचा राजीनामा होईल असं त्यांनी देखील म्हटलं होतं. आपण पाहिलं तर धनंजय मुंडे हे सध्या त्यांचा राजीनामा जो आहे तो दिला गेलेला आहे. मात्र असं जरी असलं तरी दुसरीकडे दोन महत्त्वाच्या गोष्टी होत्या. एक गोष्ट म्हणजे त्यांचा मंत्रिपदाचा राजीनामा आणि दुसरा त्यांची आमदारकी जी आहे ती रद्द करण्याबाबत या संपूर्ण प्रकरणात ह्या दोन मागण्या ज्या आहेत त्या होत होत्या. आमदारकीचा राजीनामा झालेला आहे.
आता इलेक्शन कमिशन किंवा विधिमंडळ जे आहे ते त्यांच्या आमदारकी देखील रद्द करते का या संपूर्ण प्रकरणात, हे पाहणं देखील महत्त्वाचं आहे. मात्र आता जी दृश्य आपण पाहिलेली आहेत या दृश्यांमध्ये आपण पाहतो आहे की प्रशांत जोशी जे त्यांचे पी एस आहेत त्यांनी हा राजीनामा जो आहे तो मुख्यमंत्र्यांच्या हातात जो आहे तो सुपूर्द केलेला आहे.
अगदीच अगदी चेतन, आता धनंजय मुंडे यांचा खरं तर वाल्मिक कराड याचे निकटवर्तीय म्हणून ओळख केली जात होती. वाल्मिक कराडचा जवळचा संबंध असल्याचं देखील धनंजय मुंडे यांनी देखील बोलताना म्हटलं होतं. आता राजीनामा दिल्यानंतर धनंजय मुंडे हे अडकू शकतात का या सगळ्या खंडणी प्रकरणामध्ये? कारण आपण मगाशी पण सुरेश धसांना बोलताना ऐकलंय की सातपुडा बंगल्यावरतीच या खंडणी संदर्भातली मीटिंग झाली होती.
जान्हवी, या संदर्भातले आरोप जे आहेत ते काही वेळापूर्वी बोलताना सुरेश धस यांनी स्वतः केले होते. असं जरी असलं तरी कुठेतरी अंजली दमानिया या देखील या संपूर्ण प्रकरणात सक्रिय झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं.
हम्म
काही दिवसांपूर्वी Ajit Pawar यांच्या शासकीय निवासस्थानी देवगिरी या ठिकाणी देखील अंजली दमानिया ज्या आहेत त्या दाखल झाल्या होत्या आणि अजित पवारांची त्यांनी देखील भेट घेतली होती आणि त्यावेळेला खरं तर एक मोठी फाईल जी आहे कागदपत्रांची ती घेऊन अंजली दमानिया ज्या आहेत त्या Ajit Pawar यांच्या भेटीला गेल्या होत्या. या फाईलमध्ये पाहायचं झालं तर वाल्मिक कराड असेल आणि धनंजय मुंडे असतील आणि धनंजय मुंडेंच्या पत्नी असतील, ह्या तिघांचं जे आहे ते आर्थिक जोड जे आहे ते अकाउंट्स जे आहेत त्यांची झालेली पैशाची उलाढाल जी आहे ती देखील त्या कागदपत्रांमध्ये होती आणि कुठेतरी आर्थिकदृष्ट्या धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड जोडलेले आहेत आणि या कंपनीमध्ये खरं तर त्यांची इन्व्हेस्टमेंट आहे आणि अशा पद्धतीनं.
चेतन, काही वेळासाठी मी आपल्याला थांबवतेय. चेतन, काही वेळासाठी आपण थांबूयात.
तुम्ही जरी सरळ राजीनाम्याची मागणी केली नसली तरी.